विद्यार्थ्यांसह पालकांना गोंधळात टाकणारा आणि गैरसोयीचा ठरणारा दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची सरमिसळ करण्याच्या निर्णयाला अहमदनगर जिल्हा प्राथमिक, खासगी आणि जिल्हा परिषद माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने विरोध दर्शवण्यात आला आहे. maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेसाठी ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा अधिक परीक्षा केंद्रे आहेत तेथे विद्यार्थ्यांच्या आसन व्यवस्थेत बदल करून सरमिसळ करण्याचा निर्णय विचाराधीन आहे. हा निर्णय रद्द होण्यासाठी समितीच्या वतीने पुणे बोर्डाच्या अध्यक्षा मंजुषा मिसगर यांना माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अप्पासाहेब शिंदे, प्राध्यापक विजय पोकळे, मुख्याध्यापक संघाचे मिथुन डोंगरे, ज्ञानदेव बेरड, भाऊसाहेब रोहकले, सुनील धुमाळ, संभाजी पवार, संजय वरात यांनी निवेदन दिले. यावेळी सचिव औदुंबर उकिरडे, शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस, सहसचिव राऊत आदी उपस्थित होते. New arts commerce and science महाविद्यालयात पुणे विभागीय मंडळातर्फे जिल्ह्यातील मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची सहविचार सभा मिसगर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी समिती या शिष्टमंडळाने मिसगर यांची भेट घेऊन सदर प्रश्नावर लक्ष वेधण्यात आले. विद्यार्थ्यांना गोंधळात टाकणारा हा निर्णय असून फक्त पुणे विभागांमध्ये आणि त्यातच फक्त शहरांमध्ये हा बदल करण्याचा घाट पुणे विभागीय मंडळ घेत आहे. यामुळे शहरामधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. दहावी आणि बारावी बोर्डाची परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्याच्या दृष्टीने महत्त्वाची असते. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना तो राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी समान असावा. या निर्णयामुळे ठराविक विद्यार्थ्यांचेच केंद्र बदलणार असल्याने यामध्ये भेदभाव निर्माण होऊन विद्यार्थ्यांचे नुकसान देखील होण्याची शक्यता असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.